एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार.
झिमपोरी झिम कपाळीच भिंग, भिंगेल फुटून पोरी गेल्या उठून.
झिम पोरी झिम कपाळीच भिंग, भिंगेल फुटून पोरी गेल्या उठून.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिमा खेळतो.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिमा खेळतो.
आंब्याची ढाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
आंब्याची डाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
मामाजीने आणल्या आंब्याच्या पेट्या, आंब्याच्या पेट्या, लाट्या बाई लाट्या, चौरंगी लाट्या, मामाजीने आणल्या पेरवाच्या पेट्या व
या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल.
या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल.
पेरवाच्या पेट्या.
आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या.
आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या.
घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा.
घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा.
बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या.
बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी.
आता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, घंटे जके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनु. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आले आले गणपती चला बघाया, आले आले गणपती चला बघाया, आले आले गणपती चला बघाया. तुला आवड काय मला माहित आहे.
माझा ड्रायव्हर हाय गाडी गुलाबी जाय.
लाडका बंधू माझा ड्रायव्हर हाय गाडी गुलाबी जाय.
सासूचा विचार घेते बंधू मी येणार नाही.
सासूचा विचार घेते बंधू मी येणार नाही.
सासूचा विचार घेते बंधू मी येणार नाही.
सासूचा विचार घेते. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, चालून केली माझी माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
पायातून हायकी असते पायातून नाही असती भल्या भलं,
गव्हाचा गहू नेलंस ना, गव्हाचा गहू नेलंस.
नाही असती भल्या भलं, हायकी असती
ये ग माझी चौथी सुन, ये ग माझी चौथी सुन,
हायकी असती पायातून,
तांदळाचं तांदूळ नेलंस ना,
हायकी असती भल्या भलं.
तांदळावर बाय मी नव्हते बाणात,
पडला माझा पदर बाय मी नव्हते बाणत,
पडला माझा पदर बाय मी नव्हते बाणात.
आणि गौराबाईचं वार माझ्या भरले अंगात,
आणि गौराबाईचं वार माझ्या भरले अंगात,
आणि गौराबाईचं वार माझ्या भरले अंगात,
आणि गौराबाईचं वार माझ्या भरले अंगात.
सरसरुनी काटाला आला अंगावर,
सरसरुनी काटाला आला अंगावर,
सरसरुनी काटाला आला अंगावर,
सरसरुनी काटाला आला अंगावर. घुसागवरी
हाय चिकुच्या घुसांगवरी,
हाय चिकुच्या घुसागवरी.
हार्दिक असं अभिनंदन. टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करायचं आहे, टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचबरोबर सर्व शिक्षक
तुझ्या गुलालाचा भार माझी वेणी झाली लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्णा झिम्मा खेळितो,
कृष्णा झिम्मा खेळितो,
कृष्णा झिम्मा खेळितो,
कृष्णा झिम्मा खेळितो.
अगं मगा ग मैत्री मैत्रिणी फुगडी बघा ग बघा ग.
माझ्या तुझ्या पापड ग पापड ग, किती माकड ग माकड.
शेतात होता लांडगा ग लांडगा.
माझ्या माहेरा आणि गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आणि गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, अंगणी तिला लिंब लोण करा, जुनू जुनू त्या पाखरा.
आणि गौराई